So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आज अं, पावसाळा थांबलाय, दोन तीन दोन तीन दिवसांनी पावसाळा थांबलाय, तर आपण चाललोय नदीवर पोहायला. तर चला जाऊ. अं, मागच्या वेळेस पण गेलेलो, तर ब्लॉग बघितला असेल तुम्ही, जाऊ. तर हे दोघं जण आहेत येडजावे आणि अजून आहेत दोघं, ते मागे पाठवून येतील. तर आपण पुढे जाऊ आणि जाऊ बघू. पोरं कमी असणार आहेत आज आणि ऊन पण बघा मजबूत ऊन पडलंय. आणि जाऊ आपण नदीत, पाणी पण आहे नदीला, आंबे वगैरे अजून आहेत या गावाला. पाऊस थांबलाय पण ऊन पण मरणीच पडलंय आता. चला जाऊ आणि बघू, बघू बोलतोय पोहू. गाईस तुम्हाला आमची वाडी दाखवतो. हा पूल, ह्याच्या खालीच नदी आणि ही बघा ही एक आणि ह्याच्यावर एक आहे गुरववाडी. आणि ही नदी आपण इकडे जाणार असो. गाईज हे आहे आपलं वाडीचं दत्त मंदिर, ते नाटकाचं आहे स्टेज आणि त्याच्याच बाजूला ही आपली नदी छोटी आहे.
हा काय विराट वाला ओ विराटचा डॉन.
<laughs> आणि नदी दाखवतो. पाणी झालंय कमी झालंय तरी इथं मध्ये ढवात आहे भरपूर. हे डायरेक्ट खाडीला गेले. बघू आता इकडे जास्त खोलदा नाही. सार्थक मार उडी. गणपती बुडला,
एक तुझ्या मम्मीला फोन करा.
अर्जुन उडी मार. विकी मी सूर मारताना कर.
पाय लागतील खाली.
आम्ही आहे या पोहायला खाली.
काढ नाही इथून.
विकी
अब हे सर्वांना दाखव.
मार. तिकडे येणार कधी रे? येणार कधी रे?
कुठं?
इकडे कोण
आपण सात आठ. कधी? अरे पाच झाली.
कुठं आहे? कुठं आहे? हा हा बघ, हा बघ. आपण इथं बघू शकता, इथे तो कसा मेले.
अरे एकासाठी यायचे. आता दे मी आता दे.
हा, अरे वा, कसं पोहताय. स्टार्ट.
अरे पाठी गेला, अरे पाठ गेला.
आडास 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 आडास. आपण इथे बघू शकता देवांची फजेती, देवांची फजेती. सोडून दे.
गपरा, आवाज काढतो फक्त. आज मी हा काळा खाली आवाज काढायची.
अरे देवांग, तू इथं चांगला तरशील.
चल, चल, खांबे. अरे खांबे आहे, चल. लागले काय?
अरे बघ केवढं पाणी आहे.
चल, आता इकडून पोहोच जा. घरात जा, घरात जा, घरात जा, घरात जा, घरात जा.
<laughs>
पोहायला.
ते तिकडं पोहणार काय?
आता नको बोलतो. ए, खाते लाकूड ठेव.
त्याच्या जागी मी पोहतो.
हा, बाजूला हो तू, बाजूला हो.
नाही.
आम्ही आहो.
जा, जा, जा. जा खाली.
हा, जा.
लाकडा एवढं वजन त्याचं.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
अरे त्याला डुबवले. येशील पोहायला? यायचा?
आता कशी मजा येते. अरे वा बाहुबली, अरे वा बाहुबली. चल डबल ये. Once more, once more.
याला बाईला याला छोट्या छोट्या पाण्यात मोठी होती इथं ही वाली.
ए, सगळ्यात शांत कसा करतो
दगडे.
ए विकी, सर्व धुकं धुकं वाटतंय ना?
ए बल्ले बल्ले तुमच्या बल्ले बल्ले तुमच्या.
असं याला बुडवला चांगला विकीला.
ए, जा तिकडं ना.
हलू हलू नका की.
ए या वरती, वरती या. ए वरती या, चला ये.